छान आहे.
त्यासाठी ना इथं बघा मी एक पितळेची परात घेतली आणि इथं घेतलं हे अर्धा कप अर्धी वाटी रूम टेम्परेचरवरचं साजूक तूप घेतलेले. हे सगळं काढून घ्यायचंय. आता मी वाटीचं जे मेजरमेंट आहे ते का दाखवते, कारण कपाने काय होतं थोडंसं पुढं मागं जर झालं ना तर कुकीज बिघडतात. कुकीज आहे ना अगदी कडक होतात, जशी बाहेर खस्ता मिळते ना तशी खस्ता घरामध्ये होत नाही. त्यासाठी ना इथं वाट्यांचंच मी प्रमाण दाखवणार. आता इथं बघा ही अर्धी वाटी साजूक तूप घेतलेले आणि जर साजूक तूप जर नसेल घ्यायचं तर तुम्ही आहे ना बटर सुद्धा वापरू शकता. आता इथं एक वाटी आहे ना, ज्या वाटीनं आम्ही तूप घेतलं ना त्याच वाटीनं आहे ना इथं एक वाटी साखर घेतली, पिठी साखर घेतली मी. ही सगळी घालायची आहे आणि हे एकत्र करून घ्यायचे हाताने, चांगलं मिक्स करून घ्यायचंय. साखर बघा जशी जशी तुपामध्ये वितळते ना तसं तसं आहे ना त्याचा कलर आहे ना हलकासा लाईट व्हायला सुरुवात होते. फक्त एखाद दुसरा मिनिट लागेल, पण असं फेटून घेतलं ना तर कुकीज आहे ना अगदी खस्ता होती. आणि बऱ्याचदा आपल्याला प्रश्न पडतो की बाहेर असं काय घालतात की जी त्यांची ट्रिक आहे, जी त्यांची पद्धत आहे ना करायची, त्या पद्धतीने आपले होत नाहीत. आपले कसे होतात घरी केल्यानंतर थोडेसे कडक होतात आणि कडक झालेली कुकीज बघा खातच नाहीत मुलं. आणि जर तुम्ही या ट्रिकने जर केली ना तर तुमची कुकीज आहेत ना अगदी खस्ता होणार. आणि आपण विशेष म्हणजे ना यामध्ये हे करत असताना अवनचा अजिबात वापर करणार नाहीये, बिना अवन करणार आहे, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. आणि हे करत असताना ना तुम्ही चॅनलला अजूनपर्यंत लाईक केले नसेल ना तर लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही माझा हा व्हिडिओ आहे ना कुठल्या कंट्रीतनं कुठल्या देशातून बघताय तो सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तर बघा बोलता बोलताय ना हे हाताने 2 ते 3 मिनिटं चांगलं फेटून घेतले आणि पहिल्यापेक्षा बघू शकता याचा कलर आहे ना अगदी क्रीमी असा झालाय, पण अजून आपल्याला अजून 2 ते 3 मिनिटं फेटून घ्यायचंय. असं नाही ना तुम्हाला एक 2 टिप मला इथं सांगायचे वाटतात. तर बघा जर कुकीज मध्ये साखर जास्त झाली ना बिस्किट बनवत असताना तर आहे ना बिस्किट अगदी कडक होतात आणि थोडीशी लाईट गोल्ड असतात ना तर त्या कुकीज ती बिस्किट आहेत ना अगदी खस्ता अशी होतात. आणि दुसरं कारण म्हणजे ना जर तूप जरी जास्त झालं ना तर बघा आपली जी कुकीज आहेत ना ती बेक करताना ठेवल्यानंतर पसरायला सुरुवात होती. तर त्यासाठी साखरेचं आणि तुपाचं मेजरमेंट अगदी परफेक्ट घेतलं पाहिजे. आता बघा छान याचा कलर डार्क फिकट झालाय. आता बघा याचा कलर आहे ना छान असा लाईट झालाय. आता मी काय करणार आहे ना इथं याच वाटीनं मोजून आहे ना इथं बघा मैदा घेतलाय 1.5 वाटी आणि हा आपल्याला एकदम नाही घालायचा, मिक्स करत करतच घालून घ्यायचा आहे.
सगळा मैदा घातलाय आता मी. आता यामध्ये ना आपल्याला अगदी याची आहे ना चव दुप्पट होण्यासाठी इथं घालायचंय फक्त 2 चुटकीभर मीठ घालायचंय. कुठल्याही गोडाच्या पदार्थाला आहे ना मीठ घातलं ना तर त्याची चव छान वाढते. आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता जरी तुम्हाला हे कोरडं कोरडं वाटत असेल ना, पण बघा जसं जसं मळत जातो आणि आत्ताचं जे टेम्परेचर जर म्हणाल ना तर आता अगदी कडक आहे उन्हाळा, त्याच्यामुळे आहे ना पीठ मळताना जास्त काळजी घ्यावी लागत नाही, जास्त टेन्शन सुद्धा येत नाही. तर बघा याचा आहे ना चांगला असा मुटका होतोय गोळ्याचा आणि असंच झालं पाहिजे. आणि 1.5 वाटी मैद्यामध्ये ना चांगले 10 ते 12 कुकीज आरामात होतात. जर थंडीचं जर वातावरण असेल ना तर मग कसं होतं, थोडंसं तूप आहे ना, तुपाचं प्रमाण पुढं मागं होऊ शकतं. पण मी ज्या मेजरमेंटने घेतलंय ना तर ती मेजरमेंटने ना त्या मापाने घेतलंय ना तर अगदी परफेक्ट माझं मापाने घेतलंय मी. आता इथं बघा घेतलंय 3 चमचे म्हणजे अर्धी वाटी आहे ना दूध घेतले. आणि हे दूध आहे ना आपल्याला एकदम नाही घालायचं. आणि हे दूध घेतलंय रूम टेम्परेचरवरचं दूध घेतलेलं आहे. तर आता आहे ना 2 चमचे मी दूध घातलेले, लागलं तर परत घालणार आहे मी, तर थोडंसं लागतंय म्हणून घेऊया. तर बघा गोळा चांगला मळून घेतलाय. आता आहे ना जे दूध घेतलं होतं ना मी, तर बघा अर्धी वाटी दूध घेतलेलं, पूर्ण दूध याला लागलेलं आहे, पूर्ण दूध संपलेलं आहे. आता मी काय करणार, याचा आहे ना 2 समान भागामध्ये डिवाइड करणार आहे आणि एक पोर्शन वाटीमध्ये काढून घेणार आहे. आणि दुसरा ना इथं घेतली बघा मी 1.5 चमचा कोको पावडर घेतली, ही यामध्ये घालून घ्यायची आपल्याला. यामध्ये ना आपल्याला घालायचंय. आता मी ना इथं साखर वगैरे दूध वगैरे काही घालणार नाहीये. इथं ना 1 चमचा व्हॅनिला एसेन्स घेतलाय मी. हे बघा प्रमाण व्यवस्थित असलं ना तर कुठलीही रेसिपी आहे ना जे पहिल्यांदा करणारे असतील ना त्यांच्याकडून सुद्धा अजिबात बिघडणार नाही.
आणि मी 1.5 चमचा घेतला होता, त्यातला बघा अर्धा चमचा कोको पावडर शिल्लक आहे. आणि ही चांगली आहे ना मिक्स करून घ्यायची. आता मिक्स करत असताना हे बघा मी यामध्ये ना दूध मला अजिबात लागलेलं नाहीये. आणि मुलांच्या सुट्ट्या असल्या ना की कसं होतं, मधल्या वेळेत काहीतरी खायला लागतंच लागतं मुलांना. मग त्यावेळेस जर तुम्ही अशा कुकीज करून ठेवल्या ना तर मधल्या वेळेत मुलांना खायला सुद्धा होतात आणि पोट सुद्धा भरलेल्याचा आनंद मिळतो. आणि मुलं काय करतात, बाहेरून चटर बटर आणतात आणि तेच खातात आणि परत मग काय करतात, जेवणाच्या टायमिंगला मात्र लय गोंधळ उडवून देतात. आणि हे जर खाल्लं ना तर भूक सुद्धा लागत नाही आणि काहीतरी पौष्टिक खाल्लेल्याचा आनंद सुद्धा मिळतो. तर यामध्ये बघितलं तुम्ही आपण तूप घातलेले, तुपाचं भरपूर प्रमाण यामध्ये घातलेले आपण. तर हे 2 गोळे आहेत ना, हा एक गोळा इथं ठेवूया आणि साईडचा हा. आता तुम्हाला यावर थोड्याशा क्रॅक्स दिसत असतील, पण क्रॅक्स पडणं स्वाभाविक आहे. आणि हे सुद्धा चांगलं असं मळून घ्यायचंय. तर बघा दोन्ही गोळे असे मळून घेतलेत. पण आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण यामध्ये अजून बेकिंग पावडर, बेकिंग सोडा वापरलेला नाहीये. तर ही बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर आहे ना मी पीठ मळल्यानंतर घालते. का घालते याचं कारण तुम्हाला पुढे कळणार आहे. तर असा खड्डा करून घेते मी. तर बघा जो आईस्क्रीमचा चमचा असतो ना तो चमचा भरून मी आहे ना बेकिंग सोडा घेतलेला आहे आणि हा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. यातला आहे ना अर्धा अर्धा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि इथं घेतली बेकिंग पावडर, तर ही सुद्धा आपल्याला यामध्येच अर्धी अर्धी घालून घ्यायची आहे. आणि ही ट्रिक आहे ना मला माझ्या मैत्रिणीने सांगितली, त्यामुळे काय होतं ना कुकीज अजिबात बिघडत नाहीत. आणि हे ना यामध्येच मिक्स करून घ्यायचंय. तर तुम्ही आहे ना पीठ मळताना सुद्धा घालू शकता, काही हरकत नाहीये. पण असं मळून घेतलं ना तर थोडंसं आहे ना कुकीज एकदम खस्ता होतात. आणि बाहेर बघा आपण पीठ मळताना शक्यतो घालतो, मी सुद्धा आहे ना पीठ मळतानाच घालायची, पण तिची ही ट्रिक एकदा बघितली आणि मला सुद्धा आवडली, म्हणून म्हटलं की ट्रिक आहे ना तुमच्यासोबत सुद्धा शेअर करावी. आणि हे ना दोन्ही पीठं अशी चांगली हाताने मळून मळून घ्यायची. म्हणजे काय होतं, जो बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर घातली आहे ना तो पिठामध्ये ना चांगला मिक्स होत जातो. आता इथं हा पोळपाट घेतलाय मी आणि आपल्याला काय करायचे, याचे नाशे रोल करून घ्यायचे. मी हाताने असं चपटा करून घेतलाय, बघू शकता याला क्रॅक्स पडल्यात. आता मी काय करणार आहे, मधून असं छिद्र करून रेष पाडून घेणार आहे थोडक्यात.
एक हा लेअर आणि एक हा लेअर, असं लेअर करून घ्यायचे आपल्याला याचे. म्हणजे काय होतं, मुलांना आहे ना अगदी मार्केटमध्ये खाल्ल्यासारखं वाटतं. आणि याचा आहे ना असा गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. ते बघा, असा गोळा करून घेतलाय मी आणि बघू शकता अगदी सुंदर असा दिसतोय. आता याचे आहे ना आपल्याला छोटे छोटे आहे ना असे कट लावून घ्यायचे. ते बघा, आणि हाताने आहे ना असा आकार द्यायचा. तुम्हाला कसा स्क्वेअरमध्ये द्यायचा आहे तसा देऊ शकता, कसाही देऊ शकता. तर मी थोडासा असा देणार आहे आकार. आणि याच्यामुळे काय होतं, बिस्किट थोडंसं लवकर बेक सुद्धा होतं आणि अगदी खस्ता सुद्धा होतं. तर असं करून घेणार आहे मी. आता आहे ना कसं असतं, मुलं म्हटलं की त्यांची आहे ना फरमाईश खूप वाढत राहते. एकाला पाहिजे असतं गोल, एकाला स्क्वेअर. तर मी काय करणार आहे, दोघांच्या आवडीचे करणार आहे तिथं. आता इथं बघा असेच दोन स्क्वेअरमध्ये केलेत आणि बाकीचे ना मी करणार आहे थोडेसे वर्तुळाकार करणार आहे. आणि अगदी पातळसर काप नाही करायचे बरं का याचे, कारण कुकीज असतात. कुकीज जे आहेत ना आपण ज्यावेळेस बेक करतो त्यावेळेस आहे ना जास्त फुगल्या जातात, म्हणजे पसरायला त्यांना जागा पण लागते ना. तर बघा दिसायलाच अगदी आकर्षक दिसतात अशा कुकीज. थोडंसं प्रेस, ते बघा खूप छान असे दिसत आहेत. पण मी आता काय केले तसे तसेच ठेवलेत. आता आपल्याला पूर्वतयारी तर करायची आहे आणि ती काय करायची ती बघूया. इथं ना कुकरच्या बेसला असं मीठ घालून घेतलेलं आहे मी. आता यावर आहे ना झाकण ठेवणार आहे आणि एक 10 मिनिटं आहे ना हा कुकर चांगला आपल्याला प्रीहीट करून घ्यायचा आहे. तोवर पुढची तयारी काय करायची ती बघूया. आता इथं मी आहे ना याच्यावर बटर पेपर काही वापरणार नाहीये, असंच ठेवून घेणार आहे. तर आणि बघा मी बेसला सुद्धा मी काही लावलेले नाहीये. ह्या आपल्याला आहे ना अशा कुकीज यावर ठेवून घ्यायचे. डायरेक्ट सेपरेट सेपरेट ठेवले ना तर काय होतं, जितकं पाहिजे इतकं त्याला पसरायला व्यवस्थित जागा मिळते. दुसरी प्लेट तयार करून घेते.
इथं चारही प्लेटी माझ्या भरलेल्या आहेत. तर कुकर सुद्धा आहे ना चांगला गरम झालाय. आपण झाकण काढूया. यावर आहे ना अशा प्लेटी ठेवून घ्यायच्या आहेत. काय होतं, कमी जागेत भरपूर कुकीज तर होतात आणि कमी वेळेत सुद्धा. आणि ना हे ना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी लो करायची आहे आणि मग त्याला आहे ना 30 मिनिटं व्यवस्थित बेक करून घेऊया. आणि नंतर ज्या खालच्या कुकीज असतात ना तर त्या बघा वरच्या कुकीजपेक्षा ना लवकर बेक होतात. त्यासाठी आहे ना थोडंसं आपल्याला मधून सुद्धा चेक करावं लागणार आहे. तर बघा बरोबर 30 मिनिटं झालेत, आपण चेक करूया. तर बघा कुकीज आहेत ना पहिल्यापेक्षा किती छान अशा फुगलेल्या आहेत. तुम्हाला झूम करून दाखवते. आणि आता आपण याला टच केलं ना तर बघा ही अगदी मऊसूद असतं, अगदी मऊ नाही. आणि उचलायला जर गेलो ना आपण तर तुटू शकतात. तर आपल्याला आत्ता उचलायचे नाहीयेत. आता बरोबर बघा 30 मिनिटं झालेले आहेत आणि 30 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवलेले. आता गॅस बंद करणार आहे मी आणि ही कुकीज आहेत ना पूर्णपणे रूम टेम्परेचरवर थंड करून घेऊया आणि मग चेक करूया. तर बघा ताटामध्ये काढून घेईपर्यंत ना निम्मी कुकीज संपले सुद्धा. खूप छान असे बेक झालेले आहेत. आपण एक तोडून बघूया. एकदम खुसखुशीत अशी झालेली आहेत, खूप मस्त झालेत. आणि अशा ज्या वेळेस बघा कुकीजला चिरा पडतात ना तर अशी कुकीज आहे ना खूप खुसखुशीत अशी होती. आणि तर एकदा या पद्धतीने मार्वेल कुकीज करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. खूप खुसखुशीत अशी ही कुकीज झालेली आहेत आणि माझ्याकडे तर 1 तासाच्या वरती राहिलीच नाहीत बघा एवढे करून सुद्धा. आणि तुमच्याकडे सुद्धा शिल्लक राहणार नाही जर अशा पद्धतीने केले तर. चला तर मग भेटूया असे छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.